कूळ. आता हे आमची म्हातारी माणसं म्हणतात पोरं वाया गेली, पोरं वाया गेली, पोरं वाया गेली. अरे तुम्ही काय करता? रात्री सहा नंतर तुम्ही कुठल्या गल्लीत गेला हे कळत नाही आम्हाला, आणि तुम्ही काय आम्हाला सांगता? आता ही म्हातारी माणसं मारुतीच्या मंदिरात बसून पत्ते खेळतात, त्या उभ्या मारुतीला राणी दाखवतात. अरे तो ब्रह्मचारी, त्याला तरी दाखवू नको. आणि हे पोरांना सांगतात पोरं वाया गेली. आता या म्हाताऱ्या सुद्धा पुरी वाया गेल्या. आणि आजकालच्या काय पुरी आहे त्या वहीन, ह्यांना काय लाज आहे त्या वहीन, आमच्या जमान्यात नव्हतं माया असं, आम्ही काय असं जगलो बाई बिनला जेवण आहे आम्हाला काय बाई. अगं तू मिसरी चोळती, तुझ्या मिसरीच्या वासानं म्हशीनं दूध द्यायचं बंद केलं, इतका भंगार वास आहे त्या मिसरीचा. तू नातीला काय सांगते? अगं तुमच्या तोंडातल्या शिव्या बंद नाही, तुम्हाला काय बोलावं कळत नाही, तुम्ही पुढच्या पिढीला काय ज्ञान देणार आहेत सांगा, काय अनुकरण करणार आहेत लेकर? तर लेख म्हणून विचारते ग माय, लेकराला पुस्तक वाच वाच म्हटल्यावर लेकरू कधीच पुस्तक वाचत नसतं. तुम्ही पुस्तक घेऊन बसा, लेकरू शेजारी बसल्याशिवाय राहत नसतं. हे संस्कार आहेत, लेकरं अनुकरण करतात. आता काही काही माणसं मुद्दाम टाळ्या वाजवत नाहीत, त्याला महाराजाची जिरवायची. तो कीर्तन झाला मित्राला म्हणणार लय पोरगी बोंबलत होती, फार ज्ञान शिकवत होती, अख्खा मंडप ऐकत होता, पट्ट्या निसता बसला होता, ॲटिट्यूड. पण कशाशी खाता रे दादा? पण ॲरोगन्स, ॲटिट्यूड परमार्थात नाही चालत आहे. सात कोटी घरं सोन्याची आहेत रावणाची, not a joke. तुलसी रामायणामधलं वर्णन आहे. नाथ बाबा नाथ रामायणामध्ये सांगतात रावणाच्या एका घराची एक चौकट साडे बावीस क्विंटल सोन्याची आहे. रावणाच्या एका घराची एक चौकट साडे बावीस क्विंटल सोन्याची आहे. बरं का धुळेकर, हे धोंड्याचा महिना आहे, अर्धा तोळा घातला सासऱ्यानं गेल्या वर्षी, तरी आपली बायको महिनाभर स्टेटस ठेवत होती, लाडाचा जावाई गेला सासरवाडीला, महिनाभर अर्ध्या तोळ्यावर. काय पात्रता आहे आपली? साडे बावीस क्विंटलची एक चौकट आहे, साडेतीन ते चार हजार चौकटी असणारं एक घर आहे. अशी सात कोटी घरं सोन्याची आहेत. ऐंशी हजार बायका, एक लाख पोरं, सव्वा लाख नातू, नवग्रहाच्या पायऱ्या, कुबेर राखणीला, गाढव वळी गजानन सटवी करी बाळांतपण ही सत्ता रावणाची. फक्त आलाय तो अहंकार, नडलाय तो ॲटिट्यूड. रामाच्या चरणावर मस्तक ठेवल्याशिवाय मोक्ष नाही, हे अटल सत्य या संप्रदायाचं आहे. अरे तसल्याला भजन करायला लागलं, टू बी एच के आपला, वाजवीत जा टाळ्या. कशाचा ॲटिट्यूड करता रे? बरं तुम्ही टाळ्या वाजवत नाही असंही नाही बरं का, जे वाजवतात ते पण उपकार केल्यासारखे वाजवतात. धर घे धर, म्हणती बाई टाळ्या वाजव, धर घे धर, आली बाई आमच्या गावात, धर धर, टाळी पाहिजे तुला, धर धर घे. दान करताय बेकाराला. आणि तुमचं कसं आहे माहित आहे, एक माणूस एका महाराजाकडे गेला, म्हणला वर्षात लेकरू झालं पाहिजे. खरं तर हाच विनोद आहे, पण मरू दे.
हा ना, जयाचे ऐहिक धड नाही तयासी परित्र पुससी काही. ऐहिक म्हणजे जगणं, ज्याला जगता आलं नाही तुम्ही त्याला विचारताय देव कसा भेटेल. अरे चार दिवस आंघोळ नाही त्याची, तू कुठे सांगणार? त्याला राहायचं कळत नाहीये, त्या मूर्खाला काय विचारतोयस परमार्थ काय असतो? आपलं कसं आहे, आपला अंगाऱ्यावर विश्वास आहे पण बुक्केवर नाही. हे शाण्यालाच कळलं महाराज बरं का. ते तुका म्हणे ते पाहिजे, कुठे वेड्यासारखं वागायचं दादा. नेने फुंको कान नाही एकांतीचे ज्ञान, ट्रान्सपरंट आहे तो वारकरी संप्रदाय आहे. इथे जे आहे ते आहे बाबा, संसारिक आहे पण नामचिंतक आहे, अधिकारी आहे. आमच्याकडे असं काही नियम नाहीये, असेच राहा तसेच राहा, येईल तैसा बोल.
रामकृष्ण
विनंती एवढीच आहे, भजनात नशा असावी, फक्त विनंती एवढीच आहे, नशेत भजन नसून. आता बाटलीशिवाय याची ढोलकी वाजत नाही, ह्याला आराधी म्हणायचा. गांजाशिवाय याचा झांजा आपटत नाही, ह्याला गोंधळी म्हणायचा. अरे भजन आहे रे ते, प्रेमानेच करावं. गुण गाई ना पण शब्द आहे ना पुढे आवडी.
आवडी
मग माझी ह्याची सर्व जोडी देवा, मला नकोच आहे काय पुन्हा. माझे चित्त तुझे आता कोठे धावे म्हण, तुझे चरण देखली या भाग गेला.
बाया सीन गेला
आता काही नकोच आहे, दृष्टी न फिरे.
माघारी
पण ही अवस्था कधी होते जेव्हा सत्य कळतं. आणि आयुष्यात सत्य एकच आहे, सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला, बाकी सगळा जगत भास आहे, इमॅजिनेशन आहे, कल्पना, कल्पनेची बाधा.
सत्य तू विठ्ठल न हो कोणे काळी सुखी सुखी
ही संत मंडळी कल्पना रे, आपण कल्पनेतच जगतोय. आपण कुठले कपडे घालायचे कोणतरी कुठेतरी बसून ठरवतोय, आपण कुठली गाडी घ्यायची कोणतरी एसी मध्ये ऑफिसमध्ये बसून ठरवतोय. आपण दुसऱ्याच्या मनावर जगतोय, काही नाहीये आपलं. आणि लक्षात ठेवा, आयुष्यात तुम्ही जसा विचार करताय तसंच घडणार आहे. तुम्ही जर नवीन गाडी आणली आणि गाडी चालवताना मनात धाकधूक असेल, नवीन आहे घासली तर, नवीन आहे घासली तर, नवीन आहे घासली तर, घासत नसती ठोकत असती. नुसतं घासून भागत नाही दादा, थोडं पॉझिटिव्ह राहा ना. मला विश्वास आहे, घालून या भार राहिलो निश्चिंती, मला चिंताच नाहीये.
निश्चिंत
का मागे पुढे उभा आहे, मग आता दृष्टी न फिरे.
सांभाळी माघारी
जर मला माझी काळजीच नाही तर मी मागं का बघावं? कारण मला माहित आहे काहीही झालं तरी माझा मालक माझं उघड्यावर येऊ देणार. गोमटे ते करा माझे भार ओझे, मग कशाला दृष्टी फिरे माघारी, दृष्टी न फिरे माघारी.
तुम्हास
आता मी पाठीशी बघतच नाहीये काय चाललंय तर, मी समोरच पाहतोय, कारण मला विश्वास आहे पाठीशी तो उभा आहे. मग दुःखही सुख स्वरूप होत आहे, पण अधिकार किती मिळतो? माऊली म्हणले अवघाची संसार, उगच म्हटले का?
सुखाचा सुखाचा
विश्वास निर्माण झाला. कधी झाला? जाई न गे माय, म्हणजे तुझं पाहता, म्हणजे हा विश्वास कधी निर्माण झाला?
या पंढरपूर समो
तुला पाहिल्यावर झाला की अवघाची संसार. मला माहित आहे सर्व सुकृताचे, मला माहित आहे नाथबाबा सांगतात अवघेची त्रैलोक्य आनंदाची आता.
फळ आनंद
पण हे कधी घडलं? चरणी जगन्नाथा माझे चित्त तुझे, जेव्हा मी काहीतरी त्याग केलाय, सॅक्रिफाईस आहे माझं, काय आहे की मी या कल्पनेला भुलत नाहीये, तुझ्याशिवाय कोणावर मस्तक ठेवत नाहीये. मग तुम्ही म्हणसाल तुम्ही जर विठ्ठल भक्त आहात तर गणरायाला कसे मानताय? आमचा मालक ज्याला मानतो आम्ही त्याला मानणारच ना, कारण आमचा मालक ज्ञानोबा तुकोबा. ज्ञानोबा तुकोबा विठ्ठलाला मानतात म्हणून आम्ही त्यांना मानतो. हे लक्षात घ्या, मालक ज्ञानोबा तुकोबा आहे. विठ्ठलाचं सामर्थ्य माझ्या संतांनी वाढवावं एवढी ताकद ज्यांच्यात आहे ना, ते ज्ञानोबा तुकोबा, जनाई मुक्ताई, नाथबाबा, नामदेवराय आहेत, ते त्यांना मानतात. मग ज्ञानोबा जर म्हणत असतील सकलार्थमती, तर आम्हाला गणरायाची पूजा केल्याशिवाय पर्याय, कारण ते म्हणतात. ते जर म्हणतात थोरा थोर शिवरात्री, आम्ही महादेवाला पूजतोच. ते म्हणतात राम विठ्ठलाचा अवतार आहे, आम्ही रामाला मानतोच. ते म्हणतात कृष्ण विठ्ठलाचा अवतार आहे, आम्ही कृष्णाला अरे मानतो. आम्ही वाल्मिकींना मानतो, आम्ही नरसिंहाला मानतो, आम्ही वामन जयंती मानतो, आम्ही चोवीस अवतार मानतो जे आमच्या संप्रदायात सांगितलेले आहेत. पण हे लक्षात घ्या, आपण अशी माणसं आहोत, मायबाप देव आणि संत याच्या पलीकडे कोणाच्या चरणावर मस्तक नाही ठेवायचं. स्वाभिमानाने, सेल्फ रिस्पेक्ट असलीच पाहिजे दादांना. मी तुम्हाला सामर्थ्याने सांगते, चार पुरुषार्थ आपण मानतो, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. धर्म, अर्थ, काम, मोक्ष. धर्मार्थ काम मोक्ष. धर्म टिकवा, मोक्ष चरणाशी आहे. अर्थ मिळवा, काम चरणाशी आहे. सोपं करून सांगते, धर्म टिकवला तर मोक्षाची काळजी करू नका, जगाचा मालक तुम्हाला न्यायला येतोय. आणि सगळ्यात मोठा धर्म म्हणजे भगवंताचं नामचिंतन आहे. अर्थाचं म्हणाल, पैसा कमवा दादांनो, पैशाला कमी समजू नका. नोकरी जर सरकारी असेल तर पोरगा किती बी ढोला आणि किती बी काळा असू द्या, बायको नाजूक आणि गोरीच भेटती. पैसा बोलताय बाई, कशाला कमी समजतोस त्याला? बिनधास्त कमवायचा दादा. आणि वय आहे तोपर्यंत पैसा कमवून घ्या, नाव लौकिक करा, समृद्धी मिळवा. लक्षात ठेवा दादांनो, पैसा माणसाला बदलत नाही, कधीच नाही. लक्ष्मी आहे ती नारायणाची पत्नी आहे, पण एक मात्र आहे, लक्ष्मी माणसाचा खरा चेहरा जगासमोर आणल्याशिवाय राहत नाही. हे लक्ष्मीचं सामर्थ्य आहे. व्यक्ती मूळतः तसा असतो, फक्त पैसा नाही म्हणून गप असतो. पैसा आला की त्याचं खरं स्वरूप जगाला दिसत. लक्ष्मी माणसाचं मूळ व्यक्तिमत्व समोर आणते. मग लक्ष्मी असूनही जो नम्र राहिला, तुकोबा सांगतात धन्य माता पिता, भाग्यवान आहेत. पण संत गरीब होते का? ज्या तुकोबांनी जगाच्या मालकाची आवड आहे असं जगाला सांगतायत, त्या तुकोबांना काही नव्हतं म्हणून त्यांनी परमार्थ केला का? पासष्ट लाखाची सावकारकी आहे तुकोबांची, not a joke. आत्ताचे पासष्ट लाख नाही, पावणे चारशे वर्षापूर्वीचा काळ आहे. आत्ताचे दहा लाख म्हणजे तेव्हाचा रुपया, अशा हिशोबाने पासष्ट लाख.
पंचवीस बैलगाड्या कर्जपत्रांनी भरल्या होत्या, जेव्हा कर्जपत्र इंद्रायणीत बुडवायची ठरवली होती. किती माय माय मावल्या माय बोलत जागे, तुम्ही माझ्या पार्टीचे आहे म्हणून तरी बोलत जागे, बोलत जा माय. तुम्ही बोलत नाही असं नाही माय. नवरा बायकोचं भांडण लागलं, बायको म्हणे तुम्हाला माझी कदर नाही, तुमचं घरदार शेतीवाडी आई बाप बहीण बाळा सगळं मी सांभाळते, सगळं मी एकटी सांभाळते, मी काय काय सांभाळू? नवरा म्हणला सगळं मी सांभाळतो, तू फक्त तोंड सांभाळ. बोलतो का माय आपण? लय खुशी होऊ नका, तुम्ही बी गुणाचे नाही, आम्हाला बोलायला तुमच्यामुळेच लागतं. तर काय नवरा चांगला असल्यावर काय लागतं आयुष्यात? का ग माय, आयुष्यात फक्त नवरा चांगला भेटावा का ग? सासूनं बोलावं, सासऱ्यानं बोलावं, जावेनं बोलावं, नंदेनं हिनवावं, गावानं त्रास द्यावा, अख्ख्या जगानं नावं ठेवावं, फक्त नवऱ्यानं म्हणावं नको काळजी करू, सोबत मी तुझ्या. बाई सगळी संकट सहन करते, फक्त नवरा सोबत असला पाहिजे. वाजवा की आमच्यासाठी विकावा तरी वाजवीत जा. तुमचं बोललं की बरं वाजवत आहो की नाही? खरंय की नाही ग माय? कोण चांगला पाहिजे का माय? पाठीमागच्या माय मावल्या खरंय की नाही ग? अगं माझं झालं नाही म्हणून तुम्हाला विचारते ग, माझं झाल्यावर येईल मला अक्कल. आपला एक्सपिरियन्स न सांगा ग माय, खरंय की नाही? कोण चांगला पाहिजे आयुष्यात? नवरा. मीही तुमच्यापेक्षा जास्त तुकोबांवर विश्वास ठेवते. माझे तुकोबा सांगतात, तुका म्हणे सोपे आहे सर्वागुणी शहाणा तो धनी घेतो असं. धनी मालक. मग परमार्थात आणि संसारात दोन्हीकडे मालकच शहाणा लागतो. मग जयाचे आहे का? विषयाकडे आलात का तुम्ही? विषयाकडे आलात का? मग माणूस महाराजाला म्हणला वर्षात लेकरू झालं पाहिजे. आलात का विषयाकडे? आता आला असाल महाराज बरं का. मालक शहाणा पाहिजे. माणूस म्हटला महाराजाला वर्षात लेकरू झालं पाहिजे. महाराज म्हणला हरकत नाही, नारळ घे, तुला वर्षात होईल. महाराजही तसाच. हा वर्षाने माघारी आला, म्हणला भामटाय तू, वर्ष झालं लेकरू नाही. महाराज म्हणला नारळ दुसरा घे, पण माणसात बोंबलू नको, झालं नाही. हा दुसरा दिला, दोन वर्षाने आला, म्हणला पक्का भामटा आहे तू, दोनदा नारळ घेतला, एकदा लेकरू नाही. महाराज म्हणले अरे माझा नारळ फसत नाही, तुझ्या बाबतीत दोनदा फसला, तुझंच काहीतरी चुकतंय. अचानक महाराजाला आठवलं. महाराज म्हणले का रे, जेवढी माणसं माझ्याकडे लेकरू मागायला आली सगळी बायको घेऊन आली. हुशार आहेत त्यांना कळलं महाराज, ज्यांना कळलं ते हुशार आहेत. तू दोनदाही एकटाच आला, तुझी बायको कुठे आहे? ती म्हणला लग्न नाही झालं. तुम्हीच सांगा धुळेकर किती नारळ दिल्यावर लेकरू होईल? मी सांगते भाव शुद्ध न ठेवता किती कीर्तन ऐकल्यावर देव भेटेल. जे करताय ना प्रेमाने करा. भक्ती प्रेमाविना ज्ञान नको, कारण प्रेम फक्त परमात्म्यावरच करावं.
देवा.
नाही, खरं सांगते, तुम्हाला तर तरुण मंडळी खास करून सांगते, तो पुरुषार्थ आहे, कैलासाचा पती आहे, अंगाला राख लावतोय, स्मशानात राहतोय, पण पुरुषार्थ त्याला म्हणावं त्या कैलासाच्या पतीसाठी ती पार्वती प्रत्येक जन्मात तपश्चर्या करते. तो पुरुष आहे ज्याच्यासाठी बाई तपश्चर्या करते.
आणि तो मूर्ख आहे जो पोरींच्या मागं लागते. होय म्हणकेन ते दलिंदरावानी चाळीस वेळा नाही म्हणायचं. हे काय हे काय आयुष्य आहे? कमवा रे, मायबापाचे स्वप्न पूर्ण करा. जगाचा मालक बरोबर तुमची प्रगती करणार आहे. कधीतरी विचार करा ना. प्रत्येक गोष्टीत खचताय तुम्ही आणि घाई करता रे. प्रत्येक गोष्टीत घाई आहे. सायन्सचा विषय गेला आर्ट घेणार, ते नाही जमलं दुसरं काहीतरी, ते नाही जमलं दुसरं, नसतं रे. स्टेबल राहा. विषय गेला तर काढत जा, बदलत जाऊ नका. पाठीमागचा अनुभव आणि आताचा केलेला अभ्यास दोन्ही मिळून सगळं एकत्रित येणार आहे. एक पोरगा माझ्याकडे आला, म्हणला ताई मी झाड लावलंय. म्हणलं वा. म्हणला रोज पाणी घालतो, वेळेवर खत घालतो, झाड वाढत नाही. म्हणलं दादा अरे पाणी घालतो, वेळेवर खत घालतो, झाड वाढलं पाहिजे. बघा ना म्हणला ताई, रोज पाणी घालतो, वेळेवर खत घालतो, रोज उपटून बघतो किती वाढले तरी वाढत नाही होता इथे. अरे धीर तर धर. देवाचंही तसंच आहे रे. मंथोनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडणी मार्ग. परमार्थातही आज माळ घातली उद्या महाराजां परवा पाकिट, असं नसतं रे. जन्मोजन्मीच पुण्य लागतं. देव आवडतोय, पूर्वजांचीच पुण्याई आहे, उगच नाहीये. मोठकी देहाकृती उमटे, निज ज्ञानाची पहाट फुटे, सूर्या पुढे प्रगती प्रकाश जायचा. व्यक्तीच्या अगोदर व्यक्तीचं ज्ञान जन्माला येत आहे. हे कसं काय? सायंटिफिकली it is generatic, अनुवंशिक. एक माणूस डॉक्टरकडे गेला, म्हणला फार चार दिवस झाला त्रास होतोय, चक्कर येते, वेड्यासारखं वाटतंय, सारखं भूक लागतेय. त्याने रिपोर्ट काढले आणि सांगितलं दादा तुमच्या रिपोर्टमध्ये शुगर आहे. माणूस डॉक्टरला भांडायला लागला, म्हणला मूर्ख आहेस तू, नाही जिंदगीत कधी मी गोड खाल्लं नाही, मला कशी शुगर होईल? तो म्हणला आहे. तो माणूस म्हणला नाही. डॉक्टर म्हणला आहे. माणूस म्हणला तू डॉक्टर नाही, अरे मी गोड खाल्लं नाही तर शुगर होईल कशी? डॉक्टर म्हणला जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात जा, तुला शुगर नाही निघाली तर डॉक्टर की सोडेल. ती म्हणला होणं शक्यच नाही. डॉक्टर म्हणला आहेच. माणूस म्हणला कस काय? डॉक्टर म्हणला तुझ्या बापाला होती म्हणून तुला आहे, तू नाही खाल्ली तरी तुझ्या डीएनए मध्ये आहे ना बाबा ती, ती बापाकडनं तुझ्याकडं. तसा परमार्थ मी केला नाहीये, मला बालपणीच देव आवडतोय का तर माझ्या बापाने परमार्थ केला. हे ही ताकद लक्षात घ्या तुम्ही. फळे रसाळ गोमटी छत्रपती शिवाजी महाराज मासाहेब जिजाऊंमुळेच, त्यात वादच नाहीये. माय तशी लागणार म्हणजे लागणार. मालिका बघून लेकरं सुधरत नसतात, कळतंय का? त्याला ज्ञानेश्वरीच हातात लागते. नाही कळली तरी वाचा ग माय. तुम्हाला ज्ञानेश्वरी नाही कळली तरी चालेल, ज्ञानेश्वरीला तुम्ही कळलात, तुमच्या जीवनाचं कल्याण आहे, तुमच्या कुळाचा उद्धार आहे. फक्त ज्ञानवांना कळू द्या हे माझं लेकरू आहे. आम्ही तरी फार ज्ञानी आहेत का? नाही, पण माय बापांचा परमार्थ आहे आमच्या. माझा बाप.